आज आपण पाहणार आहोत एकदम मार्केटसारखा परफेक्ट असं खमण ढोकळा, एकदम सॉफ्ट असा तयार होतो. अगदी परफेक्ट मेजरमेंट तुम्हाला इथं सांगितलेलं आहे, तितका सॉफ्ट जाळीदार असा हा आपला ढोकळा तयार होतो एकदम कमी साहित्यामध्ये आणि मार्केटसारखा टेस्टी, त्याचबरोबर एकदम मस्त तडका आणि क्विक अशी चटणी इथं पाहणार आहोत. तर चला लगेच सुरुवात करूया. तर इथं 1 वाटी चणाडाळ घेतलेली आहे. तर ही चणाडाळ मी सकाळीच भिजत घातलेली आहे पाण्यामध्ये. तर मस्त अशी आपण ही 7-8 तास ही चणाडाळ मस्त भिजवून घेतलेली आहे. आता ह्यातले जे पाणी आहे ते संपूर्ण पाणी आपण काढून घेऊया. इथं आपल्याला ह्या पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर मिक्सरचा जार घेऊया, त्यामध्ये थोडी थोडी डाळ घालून आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. एकदम सॉफ्ट अशी ही डाळ आपल्याला इथं वाटून घ्यायची आहे. त्याचं 2-3 चमचे आता पाणी घालून आपण एकदम सॉफ्ट अशी इथं डाळ वाटून घ्यायची आहे. जे आपण डाळ भिजवलेलं पाणी होतं ते पाणी आपल्याला इथं वापरायचं नाही आहे, आपल्याला दुसरं पाणी इथं वापरायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम सॉफ्ट अशी इथं डाळ मी वाटून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आता सगळी डाळ मी इथं वाटून घेते. जास्तही पाण्याचा इथं तुम्ही वापर करू नका, लागेल तेवढंच इथं पाणी टाकून ना सॉफ्ट अशी डाळ इथं आपण वाटून घेऊया. तर आता 5 मिनटं हे बॅटर आपल्याला ना असंच एका डायरेक्शनमध्ये फिरवत राहायचं आहे. तुम्हाला हातावर घेऊन दाखवलेलंच आहे, इतकी सॉफ्ट अशी आपण ही डाळ इथं वाटून घेतलेली आहे. आता एका डायरेक्शनमध्ये ना आपण 5 मिनटं हे मस्त असं बॅटर ना मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होईल की यातले एअर बबल वगैरे जे सगळे आहेत ना ते निघून जाईल आणि पीठ आपलं इथं फ्लफी होईल. जी डाळ आपली आहे ना चणा डाळ, ती एकदम फ्लफी तयार होईल. तर असं मी 5 मिनटं आता इथं हे सगळं जिन्नस ना फेटून घेते. अशा तऱ्हेने फेटल्यामुळं ना आपला ढोकळा एकदम सॉफ्ट इथं तयार होतो, मार्केटसारखा एकदम तयार होणार आहे. तर 5 मिनटात हे बॅटर मी फेटून घेतलेलं आहे. आता हे रात्रभर किंवा 10 ते 12 तासासाठी ना आपण हे बॅटर असंच ना भिजत ठेवायचं आहे फर्मेंट करण्यासाठी. दुसऱ्या दिवशी सकाळी आता आपण हे बॅटर पाहूया. दुसऱ्या दिवशी सकाळी मी हे बॅटर चेक करते आहे. आता थंडीचे दिवस आहे त्यामुळे इथं जास्त फर्मेंट होणार नाही. तर हलकंसं आपलं हे पीठ इथं फर्मेंट झालेलं आहे. एवढं आपल्या ह्या ढोकळ्यासाठी पीठ इथं इनफ आहे. आता आणखी 2 मिनटं ना मी हे एका डायरेक्शनमध्ये फेटून घेणार आहे, म्हणजे मस्त एकदम पीठ आपलं इथं फ्लफी होणार आहे. तिथे 2 मिनटं मी हे मिश्रण फेटून घेतलेलं आहे, तुम्ही मस्त आता पाहू शकता. तर आता पोहे खायच्या चमच्यानी ना इथं 3 चमचे आपण साखर घालणार आहे. साखर बॅलन्स होण्यासाठी आणि चव वाढण्यासाठी आपण ही साखर घालणार आहे. त्यातच सायट्रिक ॲसिड घालणार आहे किंवा लिंबू सत्वही ह्याला म्हटलं जातं. साखरेच्या दाण्यागत असतं किंवा तुम्हाला एकदम पावडर फॉर्ममध्येही हे सायट्रिक ॲसिड कुठल्याही किराणाच्या स्टोअरमध्ये मिळून जाईल. त्याचबरोबर चणा डाळ वापरलेली आहे, त्यामुळे थोडंसं हिंग आपल्याला चिमूटभर इथं वापरायचं आहे. आणि त्याच खायच्या चमच्याने ना आपण 3 चमचे इथं रिफाईंड तेल वापरणार आहे. तुम्ही कुठलंही रिफाईंड तेल इथं वापरू शकता, फक्त वासाचं वापरायचं नाही आहे. तर 3 चमचे आपण इथं रिफाईंड तेल आता हे घालून घेऊया. एका डायरेक्शनमध्ये पुन्हा मिक्स करून घेऊया. हलक्या हाताने आपल्याला हे बॅटर इथं मिक्स करायचं आहे, जास्त जोर लावून हे बॅटर मिक्स करून घ्यायचं नाही आहे. आता चवीप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया, मीठही मिक्स करून घेऊया.
आणि त्यातच अर्धा चमचा आपण इथं खायचा सोडा घालणार आहे. सोडा घातल्यामुळे ही प्रोसेस आपल्याला पटकन इथं करायची आहे. सोडा घातल्यामुळे पीठ एकदम आपलं इथं फ्लफी होईल, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर एका डायरेक्शनमध्ये मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. सोडा घातल्यावर आपल्याला पटकन ही प्रोसेस इथं करून घ्यायची आहे. तर हे मिक्स झालेलं आहे मस्त बॅटर आपलं. तर दुसऱ्या ज्या आपल्याला सेट करायचा ढोकळा त्या ताटाला आपण तेल लावून घेऊन पटकन हे ना सगळं मिश्रण आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती फ्लफी आपलं इथं मिश्रण तयार झालेलं आहे. डिश थोडीशी टॅप करून घेऊया 2-3 वेळा आणि म्हणजे ते एअर बबल वगैरे असेल ते निघून जाईल. साईडला कढई गरम करून त्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे, स्टँड घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये ही डिश ठेवून ना आता आपण 15 ते 20 मिनटं ढोकळा शिजवून घेऊया. 20 मिनिटानंतर आता आपण हा ढोकळा चेक करून घेऊया. टूथपिक किंवा सुरी घ्यायची आहे आणि मधोमध सुरी घालून बघायची आहे. सुरी एकदम जर क्लीन निघाली की आपला ढोकळा इथं तयार झालेला आहे समजून जायचं. पूर्ण थंड करून घेऊया ढोकळा. आता गॅस बंद केलेला आहे. आता हा ढोकळा आता आपण पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. ढोकळ्यासाठी आता आपण तडका तयार करून घेऊया. तडका पॅन घेतलेला आहे, त्यात 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की एक मोठा चमचा इथं मी मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी चांगली फुलली की त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता आणि 3-4 हिरव्या मिरच्या अशा उभ्या कट करून घेतलेल्या आहेत, तर त्या घालून घेऊया आणि चांगल्या परतून घ्यायच्या आहे ह्या हिरवी मिरचीसुद्धा. आता 3 ते 4 मोठे चमचे इथं पाणी घालून घेतलेलं आहे आणि उकळी आली की त्यात अर्धा चमचा इथं मी साखर घालून घेतलेली. साखर विरघळेपर्यंत आता मस्त आता उकळी काढून घेऊया आणि त्यातच खूप सारी इथं आपण कोथिंबीर घातलेली आहे. तडका मस्त आता इथं एकदा उकळी काढून घेऊया तडक्याला आपण आणि गॅस बंद करून आपण लगेच हा ढोकळ्यावर तडका घालून घ्यायचा आहे. तर मस्त उकळी आलेली आहे. ढोकळाही आपला इथं थंड झालेला आहे. साईडच्या कडा आपण ना सैल करून घेऊया आणि तुम्हाला जशा आकारामध्ये हवा आहे छोट्या मोठ्या त्या आकारामध्ये तुम्ही इथं ढोकळा कट करून घ्यायचा आहे. ढोकळा कट करून घेऊया तेव्हा तोपर्यंत आपला तडका इथं पूर्ण गार होत आहे. गरम गरम तडका आपल्याला याच्यावर घालायचा नाहीये. तर स्क्वेअर आकारामध्ये मी इथं ढोकळा आता कट करून घेतलेला आहे. त्यातल्या जे साईडचे छोटे छोटे पीसेस आहे ते पीसेस आपण काढून घेऊया. ते एकदम मस्त आपला ढोकळा इथं तयार झालेला आहे, कट करूनही झालेला आहे. आता आपण मधला ढोकळा आहे ना तो आपण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त आतपर्यंत जाळी पडलेली आहे. एकदम सॉफ्ट असा हा आपला ढोकळा इथं तयार झालेला आहे. आता जो तडका घेतलेला आहे तो तडका आपण ह्याच्यावर घालून घेऊया. थोडासा पाण्याचा वापर इथं जास्त करायचा, म्हणजे ओलसर ढोकळा झाला ना एकदम सॉफ्ट असा लागतो. आता एकदा क्विक आपण चटणी करून घ्यायची आहे, त्यामुळे मिक्सरचं जार घेतलेलं आहे, मूठभर कोथिंबीर घातलेली, 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, अर्धा चमचा साखर घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. आणि जे खमण किंवा तो ढोकळा होता ना त्याचे 3-4 तुकडे आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. अर्ध लिंबू पिळून घेऊया आणि ना थोडंसं पाणी घालून आपण ह्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. चटणी तुम्हाला इथं पातळ घट्ट हवी त्या आकारानुसार तुम्ही इथं पाणी ह्याच्यामध्ये घालून घ्या. एक बर्फाचा तुकडा घातलेला आहे, जेणेकरून कलर आपला अजिबात चेंज होणार नाही. थोडंसं पाणी टाकून इथं मस्त अशी आपण ही चटणी तयार करून घेतलेली आहे. बाहेर मार्केटमध्ये अशा पद्धतीने चटणी केली जाते किंवा आंबट गोड चटणी तुम्ही इथं सर्व करू शकता ढोकळ्याबरोबर. ते एकदम मस्त स्पंजी असा आपला हा ढोकळा इथं तयार झालेला आहे. आतपर्यंत मस्त अशी जाळी पडलेली आहे. मार्केटपेक्षाही भारी असा घरच्या घरी हा आपला ढोकळा तयार झालेला आहे. दिसायलाही किती टेम्पटिंग असा हा ढोकळा इथं दिसत आहे. हळदीचा आपण जराही वापर केला नाही तरी दिसायलाही मस्त असा ढोकळा आपला तयार झाला. तर एकदा नक्की ट्राय करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर. Bye bye.